नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण कोन व त्याचं माप याबद्दल माहिती घेणार आहोत. लक्ष द्या, पहिला आहे त्रिकोण. त्रिकोणाला एकूण कोन असतात मित्र तीन आणि त्या तिन्ही कोनाचं जे माप आहे, तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज आहे ते आहे एकशे ऐंशी अंश. मित्र दुसरा आहे चौकोन. चौकोनाला एकूण कोन असतात चार आणि त्याच्या एकूण चारही कोनाच्या मापाची जी बेरीज आहे तीनशे साठ अंश असते. आता पुढचं आहे पंचकोन. पंचकोनाला एकूण पाच कोन असतात. लक्षात घ्या, हे एक दोन तीन चार पाच असे एकूण पाच कोन असतात आणि या पंचकोनाच्या पाचही कोनाच्या मापाची जी बेरीज आहे ही पाचशे चाळीस अंश असते. आता पुढचं पाहूया आपण षटकोन. षटकोनाला एकूण सहा कोन असतात. लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच सहा आहेत कसा, लक्षात घ्या. आणि षटकोनाच्या एकूण कोनाच्या मापाची जी बेरीज आहे ती सातशे वीस अंश असते. आता पुढचं आहे सप्तकोन. सप्तकोनला एकूण सात कोन असतात. सप्तकोनला एकूण किती कोन असतात? सात कोन. आणि त्या साती कोनाच्या मापाची बेरीज आहे हे नऊशे अंश असते. तसेच पुढचं पाहूया आपण अष्टकोन. अष्टकोनला एकूण आठ कोन असतात. लक्षात घ्या का, हे एक दोन तीन चार पाच छे सात आठ असे आठ कोन असतात आणि अष्टकोनाच्या एकूण मापाची बेरीज आहे हे एक हजार ऐंशी अंश असते. आता लक्षात घ्या, कोणत्या आकृतीला किती कोन आहेत आणि त्या आकृती एकूण किती मापाची आहे, कोणत्या आकृतीला किती कोन आहेत व त्या आकृती एकूण किती मापाची आहे हे काढण्यासाठी मित्र हे सूत्र आहे. एन म्हणजे हे एन म्हणजे जे असणारे कोन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी. आता लक्षात घ्या, आता सुरुवात पहिल्यांदा पाहू आपण एनच्या ठिकाणी तीन वापरू, म्हणजे आपल्याला एन म्हणजे काय, नंबर ऑफ कोन, म्हणजे एकूण असणारे कोन. लक्षात घ्या, आता एन मायनस दोन गुणिले एकशे ऐंशी. आता एनच्या ठिकाणी आपण काय वापरू, तीन मायनस दोन, तीन म्हणजे काय, त्रिकोणाचे तीन कोन गुणिले एकशे ऐंशी. लक्षात घ्या, तर तीन मधून दोन गेलं की तर एक राहिले, एक गुणिले एकशे ऐंशी. अशा प्रकारचं उत्तर काढलं तर एकूण किती आलं मापाचं, एकशे ऐंशी. म्हणजे तीन कोन असणाऱ्या तीन कोन असणाऱ्या आकृतीचं जे एकूण माप आहे ते एकशे ऐंशी असेल. आता आठ कोन असणाऱ्या पाहूया आपण, किंवा दहा कोन असणाऱ्या. एखादी दहा कोन आकृती आहे, दहा कोन असणारी आकृती आहे, लक्षात घ्या, तर तिचं माप किती असेल. आता त्या ठिकाणी असं काढायचं असेल, यांच्या ठिकाणी दहा वापरा, हम्म वजा दोन जशा तसं लिहा, गुणिले एकशे ऐंशी करा. लक्षात घ्या, दहा मधून दोन केले आठ राहिले, आठ गुणिले एकशे ऐंशी म्हणजे अठरा आठ किती, एकशे चौवेचाळीस. म्हणजे एकूण दहा कोन असणाऱ्या आकृतीचं एकूण माप किती असेल, एकूण मापाच्या कोनाच्या मापाची बेरीज किती असेल, चौदाशे चाळीस अंश. तर मित्र हो, आपला किती जरी विचारलं किती कोन असणाऱ्या आकृतीचं एकूण किती माप असेल, तर हे सूत्र प्रॉपर वापरायचं. तर या सूत्रानुसार वापरलं तुम्हाला उत्तर बरोबर येईल. लक्षात घ्या. धन्यवाद सर्वांना. सर्वांनी हा व्हिडिओचा लाभ घ्या.